नमस्कार, मी रूपा सोळसे जामकर स्वागत करते तुमचे माझ्या चॅनेलवर Maze majghar. आपण बनवतोय रात्रीच्या उरलेल्या चपातीपासून phodnichi poli. तसं तर ही चपाती सगळेच बनवतात फोडणीची, पण ही माझी पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. तर माझ्या 4 ते 5 पोळ्या राहिलेल्या आहेत रात्रीच्या, त्याची मी आता ही phodnichi chapati बनवते. त्यासाठी मी मिक्सर शेंगदाणे घेतलेत, एक मूठभर शेंगदाणे घेतले, ते भाजून त्याचे अगदी म्हणजे 2 तुकडे करायचे साल काढून. आपण मूठभर कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, लिंबू, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलाय मी, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतल्या आहेत, 4-5 मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चपाती आहे, जी उरलेली चपाती आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी तुकडे करून टाकून द्यायची आहे. आणि ही आपल्याला जाडसर म्हणजे आपल्याला त्याचा भरडा काढायचा आहे, खूप जास्त आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची नाही आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. आणि मी एक चपाती साईडला काढून ठेवली आहे, ते त्याचा आपण कसा वापर करायचा आहे ते पाहूया. आता मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या मिक्सरमध्ये घालून घेते आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हे आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं एवढं जाड वाटलंय आपण. आता ह्यात आपण जी साईडला काढून ठेवलेली पोळी होती ती घालून घ्यायची आणि ह्याला हे पण आपण तेवढंच जाड वाटून घ्यायचंय. जे आधीच्या आपण जेवढ्या चपात्या जाड वाटून घेतल्या आहेत तेवढेच हे आपल्याला मिक्सरमधनं जाड बारीक करून घ्यायचंय. आता ह्याचमध्ये आपल्याला मीठ आणि साखर घालायची. आधी आपण हा मसाला चांगला आपलं पोळीला लावून घेऊया, की म्हणजे राहिलेल्या ज्या पोळ्या आहेत त्यांनासुद्धा ही मिरची आणि लसूण हे छान लागेल.
आता ह्यात आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ अगदी थोडं वापरायचं आहे, कारण आपण जेव्हा चपात्या करतो त्या पिठामध्ये सुद्धा आपण मीठ घालतो ना, त्याच्यामुळे मीठ अगदी थोडं घालायचं आहे. थोडीशी साखर घालायची आहे चवीपुरती. तुम्हाला जर म्हणजे नको असेल, साखर नाही आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण साखर घातली तर अजून छान टेस्ट येते. थोडी कोथिंबीर घातली आणि हे छान मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पॅनमध्ये तेल घेतलं आहे, एक 3 चमचे तेल घेतलं आहे मी. आता त्यात मोहरी घालून घ्यायची आहे आपल्याला. मोहरी छान तडतडली पाहिजे. आपली मोहरी छान तडतडली आहे. आता आपण त्यात थोडंसं जिरं घातलं आहे मी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. कढीपत्त्याची पानं घातली आहे. कढीपत्ता नक्की आवर्जून घाला, कढीपत्त्याने टेस्ट खूप छान येते. आता मी एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झालाय आपला, छान परतून झालाय. आता आपण त्यात शेंगदाणे घालून घेऊया आधी. शेंगदाणे अशासाठी आधी घालायचेत आपल्याला, शेंगदाणे छान तेलामध्ये परतून येतील आणि मग त्याची चव अजून खूप छान लागेल. आणि जेव्हा आपण जी पोळी खाऊ, fodnichi poli, तेव्हा ते असे कुरकुरीत लागतील आपल्याला, दाताखाली येतात ते खूप छान लागतात. थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी. आता आपण ह्यात हळद घालून घेऊया. हळद पण अगदी थोडी घालायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्या ज्या पोळीचा कलर आहे तो खूप असा डार्क व्हायला नाही पाहिजे, म्हणजे ती दिसायला सुद्धा सुंदर दिसते. थोडंसं हिंग घातलंय चिमटीभर.
हिंग घातल्यामुळे आपल्याला ही शिळी पोळी ही बाधत नाही, त्याच्यामुळे थोडंसं हिंग घालायचं. आता जे आपण पोळी बारीक करून ठेवली होती ती पण घालून घेऊया आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. मीठ आपण आधी ह्याच्यासाठी घालतो की आपल्या पोळीला सगळीकडून हे मीठ साखर हे छान लागतं, म्हणून आपण आधी मीठ घातलं होतं. आता भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला आणि मिक्स करून वाफ द्यायची, एक छान वाफ आहे, दणदणीत वाफ द्यायची मस्त. हे बघा, पुन्हा एकदा छान परतून घेऊ आणि त्याच्यावर थोडंसं लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळलंय मी आणि लिंबू पिळून छान मिक्स करून बंद करून टाकायचा गॅस. आपली fodnichi poli तयार आहे. मी अजून थोडी कोथिंबीर घातली आहे. आता आपण हे खायला तयार आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी. बघा किती छान झाली आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर fodnichi poli बनवली तर तुम्ही नक्कीच 4 चपात्या रोज जास्त कराल fodnichi poli करण्यासाठी. आणि ही पोळी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. Bye bye.